विधानसभा रणसंग्राम, महायुती सत्ता राखणार की महाविकास आघाडीला धोबी पछाड दाखवणार? काय आहे मतदारांच्या मनात? जनतेचा कौल कोणाला? कोणती शिवसेना खरी? फैसला करणार जनता. पहा फक्त sindhureporterlive वर. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा.
नमस्कार. कणकवली विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे लोकप्रिय उमेदवार माझे मित्र नितेश राणे यांनी मला जाहीर सभेसाठी निमंत्रित केले होते. मात्र हवामान खात्याने अनुकूलता न दर्शवल्यामुळे ऐनवेळी मला सभा रद्द करावी लागली. तसेही जेथे जेथे नितेश राणे हे नाव येते तिथे तिथे हवामान बदलण्याची ताकद या नेत्यामध्ये आहे आणि स्वतः नारायणराव राणे तिथे असल्याने माझ्या प्रचाराची तशी गरज पण नाही. नितेशने केलेलं जे काम आहे ते कामच त्याला निवडून आणण्याकरता पुरेसं आहे. एक कडवा हिंदुत्ववादी नेता म्हणून त्यांना आज संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो. मी त्यांना म्हटलं की तुम्ही निवडून तर येणारच आहात, मग माझी एक सभा वाया कशाला घालवता? पण त्यांनी प्रेमापोटी आग्रह केल्याने मी नाही म्हणू शकलो नव्हतो. असो, सभा रद्द झाली तरी माझ्या शुभेच्छा कायम त्यांच्या पाठीशी आहेत. नितेश राणे हे नव्या रक्ताचे आक्रमक नेतृत्व म्हणून पुढे येत आहेत. विधानसभेतील त्यांची भाषणं ही नेहमीच गाजतात. संपूर्ण राज्यात हिंदू जागरणाचं त्यांनी केलेलं कार्य अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्यांना विजयासाठी मी अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. कणकवली मतदारसंघातील सर्व मतदारांना माझे विनम्र आवाहन आहे की मोठ्या मताधिक्याने नितेश राणे यांना निवडून द्या. संघटित शक्तीसाठी त्यांनी विधानसभेत असलेच पाहिजे. त्यांना आमदारकीच्या हॅट्रिकसाठी खूप खूप शुभेच्छा.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.